श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णुश्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगाश्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. म्हणून या व्रताने मनुष्य पापापासून मुक्त होतो, 7 जन्माचे पातक नाहीसे होते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी श्री उमामहेश्वराची पूजा करावी व रात्री जागरण करावे. 11 वेळा भगवान शंकराचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन करावे. असे हे व्रतांमध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. कल्याण करणाऱ्या वृषभचिन्ह ज्याच्या ध्वजावर आहे अशा शंकराला व पर्वतकन्येला वारंवार नमस्कार असो. हरतालिकेचे व्रत हे भगवान शंकरांना प्रसन्न करण्याबरोबर देवांचे तात्काळ आरोग्यदायी आशीर्वाद मिळवून देणारे व शरीर मन तृप्त करणारे आहे. पूजेच्या अगोदर संकल्प करायचा असतो की जन्मांतरीचे पाप दोष जाण्यासाठी हे व्रत चालू व पुढील सप्तजन्मी अखंड सुख सौभाग्य लाभावे व उत्तरोत्तर वाढत राहावे अशी प्रार्थना करीत आहे, असं हे व्रत करीत आहोत. तर ही संकल्प केल्याच्या नंतर सर्वात पहिले गणपती बाप्पाची आणि त्याच्याही अगोदर दिव्याची प्रज्वलित पूजा करावी आणि नंतर वाळूचा महादेव बनवावा किंवा मग तुम्ही मातीचाही महादेव बनवला तरी चालतं. आणि त्याचबरोबर माता पार्वती आणि तिची सखी या दोघींची पूजा करावी आणि त्यामध्ये दोघींनाही हळद कुंकू अक्षदा ओटीचं सामान आणि जी काही 16 प्रकारची पत्री आहे तर ती भगवान शंकरांना आजच्या दिवशी अर्पण करावी. तर भगवान महादेवांना आजच्या दिवशी धोत्राचं फूल फळ, त्याचप्रमाणे पत्री आहे ती म्हणजे अशोकाची पत्री, आवळी, दुर्वा, कण्हेर, कदम, ब्राह्मी, आघाडा, बेल अशा अनेक प्रकारच्या पत्री त्या आहेत त्या अर्पण कराव्या. आणि फुलांमध्ये चाफा, केवडा, कण्हेर, बकुळ, कमळ, शेवंती, जास्वंद, मोगरा, जेवढे तुमच्याकडे जे फुलं असतील तर त्याप्रमाणे आजच्या दिवशी फुलंही भगवान महादेवांना अर्पण करावी. परंतु पत्री जेव्हा आपण अर्पण करतो तर ती साधारण एका झाडाची 5 किंवा 7 पत्री अर्पण करावी. म्हणजे 5 झाडांची 5-5 पानं आपण भगवान महादेवांना आजच्या दिवशी अर्पण करायची आहे. तर एकच पानं अर्पण करायचं नाही, एका झाडाची 5 पानं अशी तुम्ही 5 किंवा 7 जेवढी तुम्हाला भेटतील त्याप्रमाणे तुम्ही आजच्या दिवशी अर्पण करू शकता. तर आता आजच्या दिवशी फराळ बरेच जण हे निर्जला एकादशीप्रमाणे हे व्रत करत असता रात्रभर जागरण करायचं असतं आणि भगवान महादेवांचा शिवहर शंकर नमामि शंकर भजन करायचं असतं. परंतु बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही, एवढा निर्जली उपवास पकडला जात नाही. तर या दिवशी शक्यतो नारळाचे पाणी घ्यावे व खोबरं किंवा फळे खावीत. या ऋतूत मंदावलेली भूक ही श्रावणातील उपवासामुळे अग्नीची वाढ व पुढे चतुर्थीला खाल्ला जाणारा मधुर प्रसाद याचा विचार करून पोटाचे त्रास होऊ नये म्हणून नारळाचं पाणी व फळे खावीत. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.